नमस्कार. आज आपण उमाकांत काणेकर यांच्या एका खूप सुंदर कवितेबद्दल बोलणार आहोत. एक अशी कविता जिचा संदेश आजही इतक्या वर्षांनंतरही तितकाच खरा वाटतो. चला तर मग पाहूया काय आहे हा संदेश. तर थेट कवितेच्या हृदयापर्यंत पोहोचूया. सगळा सार आहे ना, ते या एकाच ओळीत आहे, हसा मुलांनो हसा. आणि ही फक्त एक आज्ञा नाहीये बरं का, हे खूप प्रेमळ असं आमंत्रण आहे. जणू काही आनंदाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊलच आहे हे. तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश काय, तो आहे हसण्याचं, आनंदी राहण्याचं एक थेट आवाहन. कवी इथे मुलांना काय सांगतायत? ते सांगतायत की दुःखाच्या अंधारातून बाहेर या आणि आनंदाचा प्रकाश निवडा. आणि ह्या सुरुवातीच्या ओळी आहेत ना, त्या थेट काळजाला हात घालतात. कवी इथे हसण्याला काय म्हणतायत माहितीये? ते म्हणतात की हसणं हे नकारात्मकतेविरुद्ध, अंधाराविरुद्ध लढण्याचं एक शक्तिशाली शस्त्र आहे. म्हणजे बघा, हसणं ही फक्त एक भावना नाहीये, तर ती एक निवड आहे, एक ॲक्शन आहे जी आपण घ्यायची आहे. पण एक मिनिट, हे हसण्याचं आवाहन नक्की कोणाला केलं जातंय? हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण याचं उत्तर कळलं ना की कवितेचं खरं सौंदर्य आपल्यासमोर उलगडत जातं. तर कवी मुलांना एक जबरदस्त ओळख देतात. ते फक्त मुलं नाहीत, ते आहेत प्रकाशातले तारे. विचार करा, केवढी मोठी उपमा आहे ही. याचा सरळ सरळ अर्थ असा की मुलांमध्ये जन्मतःच प्रकाश आणि सकारात्मकता ठासून भरलेली आहे आणि म्हणूनच अंधारावर रुसण्याचा, त्याला नाकारण्याचा त्यांना पूर्ण हक्क आहे. आणि गंमत म्हणजे ही कविता फक्त मुलांना हसायला सांगून थांबत नाही. ती आपल्याला दाखवते की आपल्या आजूबाजूचा निसर्गसुद्धा आपल्याला आनंदी राहण्यासाठी कसा खुणावतोय, कसा आमंत्रण देतोय. इथे बघा, फुलराणीचं किती सुंदर चित्र उभं केलंय कवींनी. असं वाटतं जणू फुलांची राणी स्वतः मुलांशी गप्पा मारत आहे. आणि तिला काय हवंय? तिला मुलांना आपल्या रंगांचे आणि सुगंधाच्या जगात सामील करून घ्यायचंय. किती सुंदर कल्पना आहे ही. आणि हो, निसर्गाची ही किमया फक्त फुलांपुरती मर्यादित नाहीये. वारा आणि पाणी ते सुद्धा गंभीर नाहीयेत, ते खेळकरपणे बागळतायत आणि त्यांच्या त्या खेळातून एक निरागस, निर्मळ आनंद असा ओसंडून वाहतोय. आता बघा, हे सगळं निसर्गचित्र किती सुंदरपणे एकत्र येतंय. निसर्ग फक्त स्वतः आनंदी नाहीये, तर तो मुलांना चक्क आमंत्रण देतोय. काय म्हणतोय? आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. म्हणजे जणू काही तो सर्वोच्च आनंद खास मुलांचीच वाट पाहतोय. आता आपण कवितेच्या अगदी गाभ्यापर्यंत पोहोचतोय. इथे कवी एक खूप मोठा विचार मांडतात. ते म्हणतात की आनंद हे काहीतरी मिळवण्यासारखं ध्येय नाहीये, उलटं तो आपल्या अस्तित्वाचाच एक अविभाज्य भाग आहे. आणि मग येतो कवितेतला मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा विचार. कवी इथे रडणं आणि हसणं यांची थेट तुलना करतात. ते अगदी स्पष्टपणे सांगतात की रडणं हा आपला स्वभाव किंवा धर्म नाहीये. अरे, आपला जन्मच मुळी हसण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी झालाय. केवढा मोठा आणि सकारात्मक विचार आहे हा.
पण थांबा, आनंदी राहण्याच्या या जन्मसिद्ध हक्काला कवी एका मोठ्या जबाबदारीशी जोडतात. ते काय म्हणतात की हा आनंद साजरा करताना आपल्या मनात भारतमातेचे आदर्श जपायला हवेत. कोणते आदर्श? तर चांगुलपणा, धैर्य आणि ज्ञान या मूल्यांचे संस्कार आपण जपले पाहिजेत. चला, आता आपण कवितेच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या संदेशाकडे वळूया आणि तो संदेश आहे वर्तमानात जगण्याबद्दल. इथे ना कविता आपल्याला जगण्याचं एक साधं सोपं सूत्र सांगते. ती म्हणते, भूतकाळातल्या गुंतागुंतीच्या मागण्या विसरून जा, भविष्याची म्हणजे उद्याची चिंता करू नका, तरच खरा आनंद सापडेल. आणि यासाठी प्रेरणा कुठून घ्यायची? तर त्या उगवत्या सूर्याकडून, जी सकाळ रोज एक नवी उमेद घेऊन येते. म्हणजे थोडक्यात काय, तर कवितेचा अंतिम संदेश हाच आहे की हसणं आणि प्रकाशमान असणं हे काहीतरी भविष्यात साध्य करायचं ध्येय नाही. <laughs> नाही, ही तर आत्ता याच क्षणी जगण्याची एक कला आहे. आणि हे सगळं बोलून झाल्यावर आपण एका महत्त्वाच्या प्रश्नापाशी येऊन थांबतो. जर प्रत्येक मूल हे प्रकाशाचा तारा असेल, तर जरा विचार करा, एक व्यक्ती म्हणून आपल्यापैकी प्रत्येकजण आपल्या आजूबाजूच्या जगात किती सकारात्मकता, किती प्रकाश आणू शकतो? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?